नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी पौष्टिक अशा पद्धतीने शेवयाची खीर कशी बनवायची ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने सहज बनवता येईल अशा पद्धतीने मी ही रेसिपी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्याच्यासाठी आपण साहित्य बघूयात. आता इथे मी पौष्टिकतेचा विचार करून किंवा लहान मुलांच्यासाठी अगदी चांगल्या पद्धतीने बनवायचा असेल तर इथे मी गव्हाच्या शेवया वापरलेल्या आहे. आवर्जून तुम्ही सुद्धा गव्हाच्या शेवया वापरा किंवा कोणत्याही प्रकारचे शेवया तुमच्याकडे अवेलेबल असतील ते वापरा. साधारण एक वाटी गव्हाच्या शेवया आणि आपल्या टेस्टनुसार थोडंसं गूळ घ्यायचं आहे, किसलेलं गूळ घ्यायचं आहे. छोट्या वाटीने एक वाटी दूध घ्यायचं आहे, ओलं खोबरं किसलेलं घ्यायचं आहे, साधारण चार ते पाच चमचे तूप घ्यायचं आहे, एक चमचा खसखस घ्यायचा आहे. ड्रायफ्रूट्समध्ये इथे मी थोडे बदाम, थोडे काजू आणि थोडे चारोळे घेतलेले आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचे ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता साधारण एक चमचाने इथे मी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे, जायफळ पूड घेतलेला आहे चिमटभर आणि थोडंसं टेस्टसाठी इथे मी मीठ घेतलेलं आहे. या सर्व गोष्टींची साहित्य किंवा लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये पुन्हा तुम्हाला लिहून दिलेलं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा साहित्य चेक करू शकता. आता इथे आपल्याला एका कढईमध्ये गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे आणि कढई थोडी गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचा आहे आणि जे आपण ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले होते, काजू, बदाम, पिस्ता किंवा चारोळे, जे तुम्ही ड्रायफ्रूट्स घेणार आहे ते ड्रायफ्रूट्स अगदी मंद आचेवरती या सर्व गोष्टींना आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स भाजताना नेहमी गॅस आपला बारीकच असला पाहिजे, त्याच्याने ड्रायफ्रूट्स आपले करपणारसुद्धा नाहीत आणि त्याला छान असा गोल्डन रंगसुद्धा येईल. आता आपल्या ड्रायफ्रूट्स तुपामध्ये चांगल्या पद्धतीने भाजून झालेले आहेत. आता त्याला एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच माझं थोडंसं अगदी प्र थोड्या प्रमाणात तूप राहिलेलं होतं, याच्यामध्येच मी एक चमचा खसखस आणि दोन ते तीन चमचे ओलं खोबरं जे आपण किसलेलं घेतलेलं होतं ते याच्यामध्ये घालून मी अगदी थोड्या वेळासाठी परतून घ्यायचं आहे. याच्याने तुपामध्ये खोबरं आणि खसखस भाजल्याने खी खिरीमध्ये याची टेस्ट खूप छान लागते, त्याच्यामुळे तुम्ही अगदी कमी वेळासाठी तरी याला भाजलं गेलं पाहिजे. जर तुमचं तूप राहिलेलं नसेल तर तुम्ही तूप ह्याच्यामध्ये थोडंसं घालायचं आहे आणि आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आता आपलं खोबरं आणि खसखस परतून झालेलं आहे, भाजून झालेलं आहे, ते आता एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे.
आता आपल्याला ह्याच कढईत गॅस थोडा बारीक ठेवायचा आहे, मीडियम ठेवायचा आहे आणि इथे आता आपल्याला शेवया भाजून घ्यायच्या आहेत. अगदी थोड्या प्रमाणात म्हणजे साधारण एक चमचा दीड चमचा इथे आपल्याला तूप घालायचं आहे आणि शेवया आपल्याला अगदी मीडियम फ्लेमवरतीच गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत ह्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पौष्टिकतेचा विचार केला तर गव्हाची शेवया शेवयाची खीर लहान मुलांच्यासाठी तर अगदी उत्तमच आहे. पण तुम्ही गव्हाच्या शेवया जर तुम्हाला मिळाले नसतील तर कोणत्याही प्रकारचे शेवया तुम्ही इथे वापरू शकता. आता आपला शेवया चांगल्या पद्धतीने भाजून झालेल्या आहेत आणि गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचे पीठ पुन्हा एकदा आपल्याला अगदी कमी वेळासाठी याच्यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामुळे आपल्या शेवयाच्या खीरला अगदी चांगला असा दाटसरपणा येतो आणि खीर आपली अशी एकसारखी होते, त्याच्यामुळे अगदी थोड्या प्रमाणात इथे आपण गव्हाचे पीठ वापरलेलं आहे, पण ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे, त्याच्याने त्याची टेस्ट खूप छान लागते. आता साधारण एक वाटी शेवयासाठी इथे मी दोन वाटी गरम पाणी वापरलेलं आहे. तुम्ही सुद्धा आवर्जून याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. एक वाटी शेवयासाठी दोन वाटी गरम पाणी वापरायचं आहे. आता हे शेवया ह्याच्यामध्ये आपल्याला अगदी चांगल्या पद्धतीने शिजवून घ्यायचं आहेत किंवा याला उकळी आली की याच्यामध्ये आपल्याला एक वाटी दूध घालायचं आहे आणि दूध घालून सुद्धा याला आपल्याला चांगल्या पद्धतीने उकळी आणायची आहे. परत एकदा याला चांगल्या पद्धतीने उकळी आणायची आहे. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. अगदी चांगल्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने ही खिरीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आता आपली खीर चांगल्या पद्धतीने उकळलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला किसलेला गूळ घालायचा आहे. गुळाची टेस्ट तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त प्रमाणात करू शकता. गूळ जेवढं तुम्हाला आवडेल ते याच्यामध्ये तुम्हाला टेस्ट बघून कमी जास्त प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. पण साखरेचा वापर इथं आपल्याला करायचा नाही. खिरीमध्ये तुम्ही आवर्जून गूळच वापरायचा आहे, याच्याने टेस्ट खूप छान लागते आणि खीरसुद्धा आपली पौष्टिक बनते. आता खी किसलेले गूळच तुम्हाला याच्यामध्ये वापरायचे आहे, कारण किसलेले गूळ खिरीमध्ये अगदी सहजपणे विरघळून जाते आणि टाईमसुद्धा आपल्याला कमी लागतो. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण भाजलेले खसखस आणि खोबरं होतं ते, वेलची पावडर, थोडंसं जायफळ पावडर आणि जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले होते ते, हे सर्व गोष्टी याच्यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत. आणि अगदी थोड्या वेळासाठी याला आपल्याला परत एकदा शिजवून घ्यायचं आहे. खीर आपल्या तयार झालेलीच आहे, पण थोडंसं आपल्याला परत एकदा शिजवायचं आहे. आणि याच्यामध्ये अगदी शेवटला आपण अगदी थोड्या प्रमाणात मिठाचा वापर करायचा आहे आणि दोन चमचे तूप घालायचं आहे. आणि मस्त अशा पद्धतीने आपली शेवयाची खीर तयार झालेली आहे. ही शेवयाची खीर तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि अगदी मस्त आणि खूपच टेस्टी अशा पद्धतीने आपली शेवयाची खीर तयार झालेली आहे. त्याच्यामुळे ही रेसिपी आणि अशा पद्धतीने शेवयाची खीर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thank you.